तुम्ही व्हिडिओ होताय का? मी फोटो एकदम काढतो.
होय.
आपल्याला पण लावणार फोटो आणि video.
Good morning friend. आवाज नाही आला. Good morning. छान, मस्त. सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या सह सर्व अध्यापक या ठिकाणी बंधू भगिनी आहेत त्यांच्या त्यांची क्षमा मागतो, कारण मी ऐन वेळेचा ऐका वेळेचा पाहुणा म्हणतात ना त्या पद्धतीचा पाहुणा आहे, पण राहवलं नाही, मुलं बघितल्यानंतर राहवलं नाही म्हणून आपसुकच पाय माझ्याकडे वळले. खरं तर आज दोन डिसेंबर जागतिक प्रदूषण प्रतिबंध दिन आहे मित्र मित्रांनो, जागतिक प्रदूषण प्रतिबंध दिन आहे आणि तुमच्यासारखाच मी एक घटक आहे आणि आपली ही जी जबाबदारी आहे ती जबाबदारी म्हणून किंवा एक कर्तव्य म्हणून मी या तुमच्या सर्वांच्याकडे वळलेलो आहे. सर्वप्रथम या ठिकाणी दामसूर भास्करराव शामराव थोरात विद्यालय कार्वे यांच्या मुख्याध्यापिका आदरणीय थोरात मॅडम आणि सर्व या ठिकाणचा स्टाफ आणि तुम्ही सर्व बालमित्र हो, तुम्हा सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, कारण अशी संधी या ठिकाणी मला दिली. मी माझ्या मुख्य विषयाकडे वळण्यापूर्वी अगदी थोड्याच वेळात मी मुख्य उद्देश या ठिकाणी मी सांगेन तुम्हाला. माझं नाव हिम्मतराव मलमे सर. मी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस या ठिकाणी गेली सत्तावीस वर्ष अध्यापनाचं काम करतोय आणि त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन समिती तालुकाध्यक्ष म्हणून पलूस या ठिकाणी कार्य कार्यरत आहे आणि त्याचबरोबर सायकल व पर्यावरण प्रेमी हा जो एक सामाजिक संघटनेचा भाग आहे त्याचाही एक घटक आहे. आणि शिवाय Shivaie Prabodhan वाचनालय म्हणून पलूस या ठिकाणी आहे, ते मी स्वतः त्या ठिकाणी चालवतोय. मॅडम एकही रुपया सभासदती सुद्धा न घेता ते वाचनालय मी सध्या चालवतोय. साधारणपणे दोन ते अडीच हजार पुस्तक आहे. संस्कारक्षम या मुलांनी आणि सर्व आबालवृद्धांनी वाचावं, वाचाल तर वाचाल ही संकल्पना लक्षात घेऊन साधारणपणे कोरोना काळानंतर ही संस्कारक्षम पिढी जेव्हा ज्या पुस्तकापासून जरा दुरावली असं आपल्याला वाटलं तेव्हा मी जे स्वतःच असलेलं वाचनालय ते असं सार्वजनिक केलं. या माध्यमातून आज पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी थोडंसं छोटंसं योगदान देण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या प्रत्येक शालेय विभागामध्ये एक विभाग जो केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय हरित सेना म्हणून एक विभाग आहे, आपल्याकडे पण असावं कदाचित, आणि या माध्यमातून पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन या संदर्भात या विभागाच्या माध्यमातून मी माझ्या प्रशालेमध्ये गेली अनेक वर्ष कार्यरत आहे. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस या नावानं चालू असलेलं आमचं विद्यालय, त्याच विद्यालयाचा मी माजी विद्यार्थी पण आहे, त्याच ठिकाणी जॉब पण करतो मित्रांनो. आता मुख्य विषयाकडे येतो. आजचा जागतिक प्रदूषण प्रतिबंध दिन यासाठी म्हणून सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. आणि हे जर तुम्ही आम्ही केलं तरच आपलं जीवन हे आनंददायी, सुखकर आणि आरोग्यदायी राहणार आहे. कारण तुम्ही आम्ही आपलं हे जे पर्यावरण जे आहे ते प्रदूषणमुक्त असल्याशिवाय तुमचं आमचं आरोग्य चांगलं राहणार नाही. म्हणून पर्यावरणासाठी नाही तर तुमच्या आमच्यासाठी आपण या वसुंधरेकडे लक्ष देऊया. यासाठी म्हणून थोडंसं जे मला योगदान देता येते त्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतोय. आणि सकाळी आज साधारणपणे सहा वाजता पलूस या ठिकाणी सायकल राईड सुरू केली. पलूस, कुंडल, ताकारी, भवानीनगर आणि कराड कराड या ठिकाणी जाऊन संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळाला जाऊन त्या ठिकाणी भेट देऊन त्या ठिकाणी असणारी जी बाग बगीचा आहे, त्याचबरोबर प्रीती संगम आहे, त्या ठिकाणी जाऊन तिथल्या परिसराला भेट देऊन तिथंही चिपळूण आणि अनेक ठिकाणच्या सहली आल्या होत्या, त्यांच्याबरोबर संवाद साधला आणि आजचा जो काही प्रदूषण प्रतिबंध दिन आहे त्याच्याविषयी माहिती दिली. आणि त्याचबरोबर परत येताना महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा छानसा सुंदर असा पुतळा कराडमध्ये आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस अभिवादन केलं आणि त्या ठिकाणी सुद्धा शिक्षणशास्त्र विद्यालय कराड या ठिकाणच्या महिला आणि त्याचबरोबर मुली आणि त्याचबरोबर त्या ठिकाणचे बल्लाळ सर प्राचार्य आहेत, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी एक टीम त्यांची तिथं आलेली होती. ते सुद्धा एक जे बॅक्टेरिया वगैरे जे आहेत ते त्याचे अवेअरनेस त्यांनी करायचं काम ते त्या ठिकाणी करत होते. म्हणजे प्रदूषण हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, आपल्याला माहिती आहे. जल, वायू, ध्वनी आणि त्याचबरोबर आरोग्यविषयक सुद्धा प्रदूषण असतात. या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर तुम्ही आम्ही पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, हीच सगळ्यात महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. आणि त्यानिमित्तानं मी हा गेले दोन हजार अठरापासून दररोज साधारणपणे सर चाळीस ते पन्नास किलोमीटरची सायकल राईड करत आज वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रबोधन, कृतीचं प्रबोधन, प्रचार आणि प्रसार करण्याचं काम या निमित्तानं करण्याचा प्रयत्न करतोय. आणि या निमित्तानं तुमच्याशी मला संवाद साधता आला. एक छोटंसं गीत या ठिकाणी मी म्हणेन, या प्रदूषणाच्या संदर्भात आहे. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सारे सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवू.
ओढे, नाले, नद्यात कचरा टाकणे आपण टाळूया. ओढे, नाले, नद्यात कचरा टाकणे आपण हो टाळूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. प्लास्टिकचा वापर करणे आपण टाळूया. प्लास्टिकचा वापर करणे आपण हो टाळूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगवू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया, आपण सारे सुंदर होऊया. अशा प्रकारची माफक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करेल. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा जमेल त्या पद्धतीनं या पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी योगदान द्याल ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. कारण तुम्ही म्हणजेच उद्याचे आपल्या देशाचे सुजाण नागरिक आहात. उद्याच्या देशाचं भवितव्य तुमच्या हातात असणार आहे. म्हणून आपण चांगल्या पद्धतीचा विचार करूया आणि चांगल्या पद्धतीची वाटचाल करूया, अशा प्रकारची माफक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. एक आपण या जागतिक प्रदूषण प्रतिबंध दिनानिमित्त एक छोट्याशा चार ओळी मी म्हणणार आहे. मी दोन ओळी म्हणेन, दोन शब्द म्हणेन, राहिलेले दोन शब्द तुम्ही म्हणायचे. प्रदूषण टाळा, तुम्ही म्हणायचं पर्यावरण वाचा. बस. ओके, मोठ्याने म्हणणार ना? काय म्हणणार आहात तुम्ही? मी म्हणे प्रदूषण टाळा, तुम्ही म्हणायचं पर्यावरण वाचा. ओके, काय म्हणणार आहात? ओके, बघूया किती आवाज मोठा येतोय. प्रदूषण टाळा, प्रदूषण टाळा, प्रदूषण टाळा. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, हीच अपेक्षा या निमित्तानं आज व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्वांनी अगदी खूप मॅडम खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो की मला या निमित्तानं दोन संवाद साधता मुलांशी आले, त्याबद्दल पुन्हा पुन्हा एक वेळ तुमच्या सर्व विद्यालयाचं आणि सर्व मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन
एक मिनिट, फोटो, कॉमन फोटो. सर या पुढे, सर या.
विद्यार्थ्यांनो, आज राष्ट्रीय प्रदूषण प्रतिबंध दिन साजरा केला जातो. त्यानिमित्तानं आपल्या विद्यालयात किर्लोस्कर विद्यालय पलूस या ठिकाणाहून आलेले
मल्ले.
मलमे सर यांनी अतिशय सुंदर अशी माहिती आपल्याला थोड्याच अवधीत, परंतु पर्यावरण रक्षण ही प्रत्येकाची गरज आहे. भविष्यात जर आपल्याला चांगलं जगायचं असेल तर प्रदूषण मुक्त जगलं पाहिजे किंवा प्रदूषण टाळलं पाहिजे. त्यासाठी प्लास्टिकचा वापर कमी करा, गाड्यांचा वापर कमी करा आणि पायी चाला किंवा सायकलचा वापर करा, असा संदेश सरांनी आपल्या भाषणातून दिला. आणि अतिशय सुंदर असं त्यांनी कविता किंवा त्याच्यातून जे प्रबोधन केलं ते अतिशय सुंदर होतं. त्याबद्दल दानशूर भास्करराव शामराव थोरात जिल्हे कार्ले यांच्या वतीने मी सरांचं खूप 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 आभारी आहे.
हिम्मतराव.
वा हिम्मतराव मलमे सर आपल्या विद्यालयामध्ये आले आणि त्यांनी पर्यावरण विषयक जनजागृतीपर एक दोन शब्द ते म्हटलेले आहेत. मलमे सर, आमच्या विद्यालयानं पण इन्स्पायर अवॉर्ड जे सातारमध्ये झालं त्याच्यामध्ये पर्यावरण पूरक असं एक उपकरण तयार केलेलं होतं. त्या उपकरणाचं नाव आहे पोल्युशन कंट्रोल, प्रदूषण नियंत्रण हे उपकरण आपण तयार केलेलं होतं. या उपकरणाचा उपयोग आपण कुठे करत होतो की जिथं जास्तीत जास्त प्रदूषण आहे, टोल नाके किंवा सिग्नल या ठिकाणी जास्तीत जास्त प्रदूषण होतं, तिथं आपण उपकरण लावलेलं होतं, एक्झॉस्ट फॅन लावलेले होते आणि जी प्रदूषित हवा आहे ती शोषून घेऊन कार्बन डायऑक्साईडचं रूपांतर शुद्ध हवेमध्ये, सल्फर डायऑक्साईडचं रूपांतर सोळाच्या फिल्टरमधून आपण शुद्ध हवा वातावरणामध्ये सोडत होतो. याचा आपण एक उपकरण तयार केलं होतं, त्याचं नाव होतं प्रदूषण नियंत्रण. ते जिल्हा स्तरावर गेलं, परंतु आपण राज्य स्तरावर तो नंबर नाही मिळवू शकलो. मात्र पुढच्या वेळेला अधिक ताकदवर उपक्रम तयार करून आपण राज्य स्तरावर जाणार आहोत. म्हणजे तुम्हाला हे सांगायचं की आम्ही सुद्धा पर्यावरणपूरक अशी उपक्रम किंवा कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये राबवत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मध्ये पर्यावरण जागृती होईल आणि आपलं हे पर्यावरण सुंदर आणि स्वच्छ राहील याची आम्ही काळजी घेत असतो.
खूप छान. खरं तर सर, तुमचं म्हणजे जे अपयश म्हणतो आपण ते अपयश खरं तर विद्यार्थी
मित्रांनो, तुम्ही जिल्हा स्तरापर्यंत जाऊन राज्यस्तरीय स्पर्धेपर्यंत तुम्ही जी भरारी मारली तीच आपली मोठी यश आहे खरं तर. आणि कोणतीही अपयशांना खचून न जाता त्या अपयशातून आपण जोमानं काम करूया आणि निश्चितच तुम्ही एक वेळेस शंभर टक्के राज्यापर्यंत जाणार असा मला आत्मविश्वास आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. मॅडम, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून काही मुलांना वाचनीय पुस्तक आहेत, त्या पुस्तकांचा तुम्ही स्वीकार करावा. पलूस तालुका अंधश्रद्धा निर्मूलन तालुकाध्यक्ष आणि Shivaie Prabodhan वाचनालय पलूस यांच्या माध्यमातून वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया या अंतर्गत पुस्तक आणि रोपं वेगवेगळ्या ठिकाणी भेट देण्याचं जमेल त्या पद्धतीने करत असतोय. तर तुम्ही सर्वांनी त्याचा.